राहुल गांधींनी एक मोहीम फक्त चालवलेली आहे इलेक्शन कमिशनच्या विरोधात आणि वोट चोरी हे सगळे जे त्यांनी एक नारा दिलेला आहे, अतिशय म्हणजे बोगस ज्यांना म्हणायला पाहिजे तसं आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये त्यांनी दाखवायला पाहिजे की व्यक्ती होते आणि त्यांना मताच्या अधिकारपासून त्यांना वंचित ठेवलं गेलं, किंवा महाराष्ट्राच्या जेव्हा ते प्रकरण वारंवार सांगत असतात की एवढे मत, एवढे लाख मत महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या नंतर वाढले, तर महाराष्ट्रामध्ये जवळपास एक लाख बूथ आहे. त्या एक लाख बूथपैकी एक पण बूथमध्ये काँग्रेसच्या कुठलाही इलेक्शन एजंट जे प्रत्येक बूथामध्ये हजर असतो त्यांनी त्यावेळीस लेखी तक्रार दिली होती का, किंवा त्यावेळेस त्यांनी बाहेर येऊन मीडियाला एखादा बाईट दिली होती का की अमुक अमुकांना वोट देण्याच्या अधिकारपासून त्यांना वंचित ठेवला गेला, किंवा अमुक व्यक्ती जे हजर नव्हता किंवा ज्या व्यक्ती हयात नाही अशा व्यक्तींना मताचा अधिकार मिळालेला आहे, किंवा इतरांनी कोणी दुसऱ्या व्यक्तींनी तिसऱ्यांच्या मतं तिथे बूथमध्ये टाकलेलं आहे. असा एकही प्रकरण राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळीस त्यांच्या बूथ एजंटच्या मार्फत, काँग्रेसच्या बूथ एजंटच्या मार्फत कुठेही प्रस्तुत केलेला नाही. आता काल्पनिक गोष्ट करायची, एस आय आर, तुमची मतदार यादी त्यामध्ये संशोधन करणं हे अधीमध्ये इलेक्शन कमिशनचं काम असते. कोणी व्यक्ती मेला त्याचा मत बाद करणं, कोणी दुसऱ्या गावामधून अमुक गावामध्ये राहायला आला तर त्या व्यक्तीच्या मत त्या गावामध्ये नोंदणी करावं आणि जिथे त्यांच्या मत पूर्वी होता तिथून बाद करणं हा इलेक्शन कमिशनचा एक काम आहे. आणि त्यामुळे जर अशा गोष्टीला तुम्ही वोट चोरी म्हणून जर असा विरोध करत गेले आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला, म्हणजे हा तसा प्रकरण आहे की वारंवार गोबेल्सची थिअरी, एक खोटा वारंवार रेटत राहायचा आणि लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करायचा की मी बोलतो ते खरं आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते की लोकांच्या मध्ये कुठलाही परिणाम होणार नाही. त्याचं कारण ज्या ज्या मतदाराला मतं त्यांना करायचे असेल आणि त्यांचं मतदान असेल तिथे त्यांना वंचित ठेवलं गेलं तरच हा विषय लोकांमध्ये पटणार आहे, नाहीतर हा अतिशय दिशाभूल करणारी गोष्ट आहे. तिसरं, सुप्रीम कोर्टाने पण या एस आय आरच्या बाबतीत सगळ्या सखोल, तुम्ही कशासाठी आज तुम्ही देशाच्या सर्वोच्च जे सदन आहे लोकसभा, त्याचे तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन तुम्ही कसे बनले? तुम्ही शेवटी याच प्रक्रियेमधून आपला मतदारसंघातून निवडून आले आणि त्यामुळे तुम्ही आज लीडर ऑफ ऑपोजिशन आहात. आज देशाच्या लोकसभेमध्ये जवळपास निम्म्यापेक्षा थोडेच कमी विरोधी पक्षाचे आज सगळे खासदार आहे. हे कसं शक्य झालं? आणि जर मोदी साहेबांना वोट चोरीच करायची जर राहिली असेल तर त्यांची मेजॉरिटी बहुमत आता कमी थोडी झाली. कशामुळे झाली? कारण लोकतांत्रिक प्रक्रियेने लोकांनी आपला मताचा अधिकार वापर केला आणि म्हणून हे वारंवार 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 S I R S I R आणि वोट चोरी हा नाराला कुठेतरी एक्सपोज करणं हा आवश्यक आहे. आणि माझी विनंती आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये की लोकांनी अशा गैरप्रचाराला कुठेही महत्त्व देण्याची काम नाही.
सर, यही चीज हिंदी में हम पूछेंगे कि राहुल गांधी ने जो एलिगेशन किया है, महाराष्ट्र का भी नाम दिया है।
राहुल गांधी राहुल गांधी ने बार बार वोट चोरी और एस I R का मुद्दा उठाने की कोशिश की है, ये बिल्कुल गलत है. महाराष्ट्र का उन्होंने उदाहरण विधानसभा का दिया कि लोकसभा के बाद इतने इतने वोट, लाखों वोट बढ़ गए. जो उनको मालूम होना चाहिए कि महाराष्ट्र में करीब एक लाख बूथ है और एक लाख बूथ में अगर एक भी इलेक्शन के समय कांग्रेस के जो एक लाख एजेंट हर एक बूथ में बैठता है, उसमें से एक भी एजेंट ने कंप्लेंट उस टाइम पे की क्या? मीडिया में बाहर आके बोला क्या? किसी भी प्रकार से कहीं भी उन्होंने अपना आक्षेप नोंद कराया क्या कि हमारे यहाँ पर वोट बढ़ गए, गलत लोगों को वोट देने का अधिकार मिला, जिनको चुनाव नहीं लड़ा है या ये इनके लिए तो राहुल जी के लिए चुनाव उनके कार्यकर्ता लड़ते हैं, इनको मालूम नहीं होगा कि बूथ में जो आदमी अंदर जाता है तो इलेक्शन कमीशन जो पर्ची देता है उसमें उस व्यक्ति का फोटो होता है. वो व्यक्ति जब अंदर जाता है तो उस फोटो को वो वहाँ के अधिकारी चेक करते हैं, नाम के साथ ई सी आई का वोटर कार्ड और बाकी आधार जो भी वो वहाँ पर डॉक्यूमेंटेशन होता है, वो नाव पुकारता है तो सभी जो पार्टियों के एजेंट अंदर बूथ के अंदर बैठे होते हैं वो सभी लोग वो नाम के सामने वो टिक करते हैं. जब उनके सामने टिक करते हैं तो उनका भी फोटो उस वोटर का उसके लिस्ट में रहता है. तो ये वोट चोरी की बात बार बार करके केवल अपनी आगे आने वाले चुनावों में हार को मानने का एक इनडायरेक्ट तरीका है. पहले से ही वो जिसको बोलते हैं ना कि बाढ़ आने वाली है तो एक बांध बांध दो, हार आने वाली है तो उसके पहले कारण बना के लोगों के सामने पेश कर दो.
कल उद्या उद्या चिंतन शिबिर होतंय नागपुरामध्ये. खूप दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चिंतन करतंय. काय महत्वाचे विषय असणार आहे?
प्रत्येक
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या.
निवडणुकीची तयारी म्हणायचं काय?
प्रत्येक राजकीय पक्षाला अधीमधी आपल्या ध्येय धोरण दिशा हे ठरवावं लागते. मागच्या आमच्या चिंतन शिबिर आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आम्ही शिर्डीला घेतला होता आणि त्याच्यानंतर आता काही दिवसानंतर सुप्रीम कोर्टचा काल परवाचा आदेश आहे की एकतीस जानेवारीपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकी संपल्या पाहिजे आणि त्या अनुषंगानं आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून पुढची वाटचाल, पुढची आमच्या दिशा काय, आम्हाला स्थानिक स्तरावर काय मुद्दे किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीनं काम करायचं, आमच्या पक्षाच्या ध्येय धोरण समजा कु-, कुठे युती होत असेल की नसेल त्यामध्ये आमची भूमिका कशी राहील, हे सगळ्या बाबतीची आमच्या काही प्रमुख लोकांना पाचशे एक लोकं प्रमुख लोकं बसणार आहे आणि तिथे आम्ही हे चिंतन करू, चर्चा करू आणि एक पुढच्या स्थानिक स्वराज संस्थांमध्ये काही जबाबदाऱ्या पण द्याव्या लागते, प्रत्येक जिल्ह्याची जबाबदाऱ्या द्याव्या लागते आणि त्या सगळ्या काम आम्ही या उद्याच्या नागपूरच्या चिंतन शिब-, चिंतन शिबिरमध्ये करणार.
अ, शरद पवारांनी
नागपूर निवडण्याचं काय कारण?
असं आहे की महाराष्ट्र मोठा राज्य आहे आणि पक्षही पूर्ण राज्यामध्ये आमच्या आहे. वेगवेगळ्या ठिकाणी केलं तर स्वाभाविक आहे की सगळ्या रिजनच्या लोकांना आणि एक आपुलकी वाटते की बाबा नागपूरमध्येही झाला, कुठे शिर्डीला झाला, कुठे संभाजीनगरला झाला, कुठे पुण्याला झाला. या राज्य आपला महाराष्ट्र एवढा मोठा आहे आणि प्रत्येक रिजन आहे आपले, त्या रिजनच्या लोकांनाही वाटलं पाहिजे. आणि विदर्भामध्ये खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीकडच्या काळापासून, स्थापनेपासून फोकस थोडा कमी राहिला होता. आम्ही यावेळीस अधिक लक्ष विदर्भामध्ये सुद्धा आम्ही केंद्रित करणार आहोत आणि त्या हिशोबाने आम्ही नागपूरच्या निवड केला.
अ, शरद पवारांनी
सर, मरा महारा मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कटुता दिसते. शरद पवारांनी आज सकाळी म्हटले की खास करून मराठवाड्यातील धाराशिव आणि त्या भागामध्ये खूप कटुता आहे, लोक एकमेकांच्या दुकानात जात नाहीत, हे कमी करणं पण गरजेचं आहे.
महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरचा विचारांचा महाराष्ट्र आहे आणि त्यामुळे सगळ्या समाजाला एकमेकांच्या बरोबर जोडून ठेवणं, प्रेमभाव आपसमध्ये राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. काही लोकं, मी तर राजकीय लोकांनाच हे दोष देईन की त्यांनी या सोशल जे आपला महाराष्ट्राचा आधार आहे, इंजिनिअरिंग आहे, बेस आहे आणि एकमेकांचा प्रति प्रेमभाव आहे, ते कमी करण्याचं काम राजकारणी लोकांनीच केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळो ह्या भूमिकेत आम्ही सगळे एक विचाराचे आहोत.
आणि ते जे काही सरकारने आता जे काही भूमिका घेतली आहे त्याच्या आम्ही सुसंगत आहोत. सोबत ओबीसी समाजाला किंवा इतर समाजा कुठल्याही समाजाला जे काही त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे, त्यामध्ये कुठे धक्का न लागला पाहिजे, हेही आमच्या पहिल्यापासून आमच्या धोरण आहे. म्हणून आत्ता जे काही राजकीय पक्ष जे काही वेगवेगळी भूमिका घेऊन राहिलेले आहे ते फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवून, पुढच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चालू आहे. माझी विनंती आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारापासून दूर जाणार नाही याची पण आम्ही खात्री देऊ इच्छितो.
तुम्ही म्हणता तुम्ही तुम्ही म्हणता की आमचा पक्ष स्पष्टपणे दोन्ही समाजाचे वेगवेगळे विचार करतो. तुमच्याच Mahayuti च्या सरकारनं आता राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं, पण तुमच्या पक्षाचे नेते, राज्याचे मंत्री छगन भुजबळ मात्र याच्या विरोधातली भूमिका मांडतायत.
छगन भुजबळ साहेबांची भूमिकामध्ये अजिबात कुठेही बदल नाही. पूर्वीपासून त्यांनी समता परिषदच्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय मिळो त्याच्यासाठी त्यांनी नेहमीच आवाज समोर केलेला आहे. आणि आजही ते जे बोलून राहिले त्यांच्या कुठेही मराठा समाजाचा विरोध नाही आहे. त्यांचा ओबीसीच्या फक्त त्यांच्या हक्काचा कुठेही म्हणजे त्याच्यामध्ये हस्तक्षेप होऊ नये, कमी होऊ नये, त्याच्यासाठीच त्यांचं म्हणणं आहे. आत्ता जी सरकारची भूमिका आहे, जे आता मराठा समाजासाठी जे हैदराबाद गॅजेटियरच्या प्रमाणे जे आमच्या Mahayuti सरकारने निर्णय घेतला आहे, देवेंद्रजींनी घेतला आहे, त्यामध्ये सगळ्या बाबतीची काळजी घेतली गेली आहे आणि चुकीचा कुठेही म्हणजे त्यामध्ये काम होणार नाही, त्याची खबरदारी आमच्या सरकार घेणार.
लक्ष्मण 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 हाके असं म्हणतायत की आमचं आरक्षण या सरकारनं संपवलं, म्हणजे ओबीसीचं आरक्षण आमच्या सरकारनं संपवलं, आता तुम्ही काठ्या घेत असाल तर आमच्या हातात कोयते आहेत.
सर, शरद पवार
ही महाराष्ट्रामध्ये आता भाषा होतीये.
महाराष्ट्राचा कुठलाही राजकीय पक्ष, आम्ही असो Mahayuti मध्ये, महाविकास आघाडीमध्ये असो किंवा कुठलाही दुसरा असो, कोणाचाही असं म्हणणं नाही आहे की ओबीसीचा हक्क कमी केला पाहिजे, त्यांच्या हक्कामधून कोणाला दुसऱ्यांना दिलं पाहिजे, असा कोणाचाही विचार नाही आहे. जे काही सरकारने निर्णय घेतलेला आहे, भूमिका घेतलेली आहे, ते सगळ्या या बाबतीच्या आणि या विचाराचा सुसंगत ठेवूनच त्यांनी घेतलेला आहे.
सर शरद पवारांनी म्हटलेलं आहे की पंच्याहत्तरी नंतर मी थांबलो नाही तर मी श Narendra Modi यांना कसा सल्ला देऊ की पंच्याहत्तर वर्षानंतर थांबावं म्हणून.
मोदींना कसं?
कारण की इंडिया आघाडीमध्ये त्यांचा वेगळं हे वक्तव्य बघितलं जातं, कारण की इंडिया आघाडी ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्ताने हे म्हणत होते की आता यांना थांबण्याची गरज आहे.
पहिले मला तर समजत नाही की पंतप्रधानाचा वय आणि बाकीच्या लोकांना जे वक्तव्य करण्याचा काय संबंध आहे.
दुसऱ्या पक्षाला काय करायचं की नाही करायचं ते त्यांनी ठरवायचं. भारतीय जनता पार्टी आज या देशाचा एन डी एचा नेतृत्व करत आहे, तर त्यांचा विषय आहे. एकदा पंतप्रधान निवडून आले, आम्ही सगळ्यांनी एन डी एनी त्यांना निवडून निवडून पंतप्रधानाच्यासाठी आग्रह केला आहे. तर हा विषय आमचा एन डी एचा विषय आहे, भारतीय जनता पार्टीचा विषय आहे. इतरांना त्यामध्ये भाष्य करण्याची काय गरज आहे? आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीचा नेतृत्व आज पूर्ण देशाला मान्य आहे. यापुढेही त्यांनी एकोणतीसच्या पण नेतृत्व एन डी एचा करावा असा आमचा आग्रह राहणार आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की अमेरिकेकडून भारतावरती वेगळी भूमिका घेतली जात होती, विरोधी पक्षांनी पण यावर टीका केली. अचानक डोनाल्ड ट्रम्प यांनी काल नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय, त्याआधी पुन्हा अमेरिकेचे प्रतिनिधी भारतात आलेले आहेत फ्री ट्रेड अग्रीमेंटसाठी.
प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटायला पाहिजे की Narendra Modi साहेब यांनी ट्रम्प असो कोणी असो कुठल्याही धमकीला काय नमवायचं कारण त्यांनी कुठे दिला नाही. त्यांनी बिलकुल ज्यांना छप्पन इंच म्हणतात ना, छप्पन इंच प्रमाणेच ते वागले. ट्रम्प असो कोणी असो, ते काय आहे त्यांनी चिंता केली नाही, देशाचा हित त्यांनी बघितलं आणि म्हणून त्यांची कडक भूमिकामुळे आज अमेरिका आणि ट्रम्प आज नमून राहिलेले आहे आणि परत मित्रताचा हात समोर करून राहिलेले आहे. या प्रत्येक भारतीयांच्यासाठी अभिमानाची गोष्ट.
सर, परवा भाजपचा मेळावा झाला मुंबईमध्ये. फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेवरती Mahayuti चाच महापौर बसेल, पण तुमचे मित्र संजय राऊत म्हणतात की महापौर मराठी बसेल आणि तो शिवसेनेचाच बसेल.
यापुढे जेव्हा इलेक्शन होईल तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. आमच्या Mahayuti चा महापौर मुंबईमध्ये बसल्याशिवाय राहणार नाही, आम्हा त्याची आम्हाला खात्री आहे.
Thank you.
Thank you. Visual ले लो.
कोकाटेंवर बोलतात का?
हां,
रोहित पवारांवर त्यांनी.
अरे काय काय एवढा एवढा मला का तुम्ही काय माझ्या काहीतरी ठेवा.
हां सर, LIVE
सर, बिहारवर एक प्रश्न विचारतो. बिहार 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 एक
बिहार का
एक
हिंदी में. हाँ सर, राहुल गांधी ने यात्रा की है और अभी जो दो स्टेट के बारे में कहा है, एस I R के बारे में, अब बिहार में भी राहुल गांधी हो या फिर तेजस्वी यादव हो, वो यात्राएं निकाल रही है और एक नैरेटिव अब सेट हो रहा है कि चुनाव में कहीं पे तो धांधली है, तो बिहार चुनाव आगे आने वाला है, किस तरह से देखते हैं?
विजुअल जरा
बिहार चुनाव एन डी ए नीतीश बाबू के नेतृत्व में चुनाव लड़ रही है और इसमें कहीं कोई मतलब मुझे मन में शंका नहीं है कि वहाँ पर बहुत अच्छी शानदार विजय प्राप्त होने वाली है. अब जहाँ तक राहुल गांधी का सवाल है, ये तो बस अब अंगूर खट्टे हैं, बार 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 हारना हार नजर आ रही है, इसलिए बस वो वोट चोरी, एस I R, ये सब एक बहाने जिसको कहते हैं ना कि हारने के पहले पहले अपनी बहानेबाजी तैयार करके रखो ताकि कल हारे तो वो ये बोल सकते हैं कि वोट चोरी हो गई। बिल्कुल गलत बात है। वहाँ पर जैसे मैंने कहा कि देश में इलेक्शन कमीशन, सुप्रीम कोर्ट, बाकी की हमारी जो सारी यंत्रणा है, अगर हमको इस पे विश्वास नहीं होगा और अगर हम उन्हीं पे उंगलियां उठाते रहेंगे तो ये देश में कैसे हम तंत्र चलाएंगे।
आज
कोई भी देश आगे बढ़ता है अपनी इंस्टीट्यूशंस को मजबूत और ताकतवर बनाने से, और वो हमारे भारत में बहुत अच्छे तरीके से आज हमारा भारत लोकशाही परंपरा में विश्वास रखता है, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के संविधान पर विश्वास रखता है, और इसीलिए आज Rahul Gandhi leader of opposition Lok Sabha, जो सर्वोच्च सदन है देश का, उसके कैसे बने? अगर वो खुद चुनाव लड़े, जीते और वहां पर उनके इतने संख्या आई तभी तो लीडर ऑफ ऑपोजिशन बने।
राहुल गांधी ने आज प्रेस कॉन्फ्रेंस लेने से पहले एक ट्वीट किया था कांग्रेस ने कि कुर्सी की पेटी बांध रखी है, और उसके बाद ये चर्चा चल रही थी कि जो हाइड्रोजन बॉम्ब है वो कहीं पे तो फूटेगा, लेकिन आज बॉम्ब वो बॉम्ब तो फूटा नहीं। राहुल गांधी ने कहा कि बाद में वो बॉम्ब फूटेगा, लेकिन कुर्सी की पेटी किसको बांधने की जरूरत है अभी?
वो हाइड्रोजन बॉम्ब बोले, उसके से छोटा एटम बॉम्ब बोले, और उससे अच्छा है अपना जो दिवाली में पटाखे में जो लक्ष्मी बॉम्ब बोलते हैं, वो कोई भी बॉम्ब फोड़े तो भी लोगों में वो कोई ऐसी असर होने वाली नहीं है, क्योंकि ये लक्ष्मी बॉम्ब भी नहीं है, उससे नीचे वो छोटा सा बॉम्ब होता है ना जो बच्चे खेलते हैं, वो ऐसा बॉम्ब लेके राहुल गांधी पूरे देश में घूम रहे हैं।
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.